गाड्या झुपायला घ्या. वळा औंधकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 8 वळा सुटला. गाडी क्रमांक 8 सुटला. एकानं सुट्टीलाच गिरकी मारली, एक जण सुट्टीलाच बाहेर गेला आणि इकडे आता दोघात लढत चालू आली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? आर्याला सुंदर अशी गाडी वळते. तुषार घोरपडे सदाशिवगड विगर पनवेलकरांचा उजवीला तुफान आणि डावाला सातारा जिल्ह्याची मुलुक मैदानी तोप, ज्याला हरिण म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं, असा अक्षय शिवाजी मोरोळ घोडेले साताराकरांचा बलमा. गाडी क्रमांक 8चा निकाल. 8चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे घोडोली सातारा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या दिलीप नानांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र ठरली. तुफान आणि बलमाची गाडी. वळवा न वळवा. 11 ते 20 तयार आहे का? 11 ते 20 वेळ लावू नका, तयार आहे 11 ते 20 वाले. फक्त 5 मिनिटाचा टायमिंग आपल्याला.